मित्रांनो, समोरच बघू शकता एक भव्य दिव्य असं बिंजोडचं मैदान उद्यासाठी सज्ज आहे. उंबरवेडे BMC group Umbarwede यांच्या माध्यमातून आणि दाभाड बापसं यांच्या नियोजनामध्ये चांगला असे बक्षिसा वगैरे उद्या या फाटीवर मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बघू शकता समोरच फाटी कशी आहे. आणि चला दाखवूया, बघूया उद्या काय काय नियोजन आहे या फाटीचं, कोणकोणते बक्षीस आहेत, कोणकोणत्या रकमेवर गाड्या झाल्यावर कोणकोणती बक्षीस आहेत ते पाहूया. चला मित्रांनो, तर बघू शकता सुंदर अशी फाटी आहे, बैलांच्या पळण्यासाठी योग्य फाटी अशी ना. काम वगैरे चालू आहे फाटीचा. नक्कीच पाऊस वगैरे नाही झाला तर फाटी तुम्हाला उद्या एकदम ओकेमध्ये पाहायला मिळणार. चांगलं असं नियोजन उंबरवेडे मैदानाचा. ही एक फाटी आणि इकडे पण चांगले असे फाटी आहे पळणे योग्य. आणि तिकडे सर्व कमिटी मेंबर्स आहेत, चालले नियोजन वगैरे उद्याचा. तर राहा मित्रांनो, दाखवतो तुम्हाला कसं काय असणार नियोजन उद्याचं. मित्रांनो, समोर बघू शकता एक असा भव्य दिव्य असा बिंजोडचा मैदान उद्यासाठी सज्ज. BMC group Umbarwede या मैदानात आपण आज दाखल झालो आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय उद्याचं नियोजन आणि फाटीचं बद्दल असे म्हणजे एक अफवा पसरवलेली, अफवा नाही म्हणजे ते बरोबर आहे प्रत्येकाच्या गाड्या मालकांच्या याच्याबद्दल की फाटी पळण्यायोग्य बैलांची आहे का नाही?
फाटी आता बैलांच्या पळण्यायोग्य आहे. फाटीचं काम चालू आहे. ॲक्च्युली दुपारपर्यंत पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळं आयोजकांनी टाकली होती बाईट की उंबरवेडा मैदान कॅन्सल होणार आहे म्हणून पाऊस जास्त असल्यामुळं. त्याच्यानंतर दुपारनंतर आम्ही फाटीवर येऊन चेक केलं तर फाटी आपण जर ट्रॅक्टर किंवा रोलर फिरवला तर फाटी रेडी होऊ शकते. त्याच अनुषंगाने आम्ही ट्रॅक्टर बोलून फाटीचं काम चालू केलं आणि उद्यासाठी फाटी सज्ज केली आहे.
दादा नक्कीच एक चांगले अशी तुम्ही लगेच ताबडतोब असं म्हणजे नियोजन केलं की उद्यासाठी 100% मैदान झालं पाहिजे. भरपूर अशा बिनजोडच्या पण गाड्या जमल्यात आणि भरपूर असे नंदी म्हणजे या फाटे पाळण्यासाठी ना असे म्हणजे त्यांना मजा वाटते ना कुठेतरी गुलाल घेऊन जायचं, याबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
हो, नक्कीच ही फाटी जी आहे बिनजोडच्या क्षेत्रातली मुंबईमधली सर्वात लांबडी फाटी आणि बैलांच्या पळण्यायोग्य आहे आणि ह्या मैदानाची चर्चा खूप चालू आहे. त्याचप्रमाणे ह्या मैदानामध्ये बॅनरवर गाड्या पण जमलेल्या आहेत. तसंच ह्या मैदानामध्ये मैदान हे भव्य आणि दिव्यच होणार आहे आणि काहीतरी नवीन उपक्रम आपण या मैदानामध्ये राबवतोय आणि सर्व बैलगाडा मालकांना त्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची इच्छा आहे. तर वरुण राजाने रात्रीपासून 2 दिवस तर पडला नव्हता, पण रात्री थोडा कोपला, पण दुपारनंतर जी हे होती पावसाने थोडी उघाड दिल्यामुळे फाटीचं काम चालू केलं आपण.
दादा नक्कीच तुम्ही एक चांगलं असं बोललं की कुठेतरी आपल्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये कुठेतरी उपक्रम पण चालू ठेवलं पाहिजेत, कारण की गरीब गाडा मालक असो की म्हणजे चांगले गाडा मालक असो, गरीब श्रीमंत या बैलगाड्या क्षेत्रामध्ये काय नसतं, पण उद्या ना चांगलं असं कुठेतरी बक्षीस वगैरे म्हणजे असं मला माहीत झालं की बक्षीस वगैरे भरपूर असे गरीब किंवा म्हणजे जेवढ्या चांगल्या चांगल्या गाड्या होतील, ड्रायव्हर असतील, प्रेक्षक असतील, त्यांच्यासाठी भरपूर असे बक्षिसांचं आयोजन केले.
नक्कीच. आणि बैलगाड्या तुम्हाला तुमच्या माध्यमातून एक सांगतो, बैलगाडी क्षेत्रामध्ये जो खेळतोय तो कधीच लहान किंवा मोठा नसतो. ज्याचा बैल पळतो, ज्याचा नंदी पळतोय तो गाडा मालक ॲटोमॅटिक मोठा होतो. आणि प्लस आपण या मैदानामध्ये एक चांगली अशी बक्षिसं ठेवली आहेत. त्याच्यानंतर ड्रायव्हर लोकांसाठी पण ठेवली आहेत, सर्वात मोठी गाडी होईल त्याच्यासाठी ठेवली आहे. गावठी बैल ज्यांचे गावठी नंदी आहेत त्यांना पण कुठेतरी वाव मिळावा गावठीसाठी, त्याच्यासाठी पण आपण बक्षीस ठेवलं आहे. आदातसाठी म्हणजे सर्व प्रकारांमध्ये जे बैल पळतात त्यांना सर्वांना कुठेतरी काय फुल नाही तर फुलाची पाकळी बक्षीस स्वरूपात मिळावी या उद्देशाने आपण एक प्रयत्न केलेला आहे. तसाच आपण एक सुट्टीचा पण प्रयोग करतोय. सुट्टीवर आपण एक पट्टी ठेवतोय सुट्टीची, की बरेचशा गाड्या मालकांची इच्छा असते की घाटावर जसं बिनजोडचं मैदान होतं आणि त्या मैदानामध्ये सुट्टीला पट्टी असते, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये पण ती पट्टी असावी. तर त्याच्यासाठी आपण एक पट्टी ठेवलेली आहे आणि तो पट्टीचा प्रयोग आपण फर्स्ट टाईम करतोय. त्याचप्रमाणे जर इथे सक्सेस जर झाला हा प्रयोग तर येणाऱ्या काळामध्ये मुंबईच्या बिनजोड क्षेत्रामध्ये तो पट्टीचा प्रयोग, पट्टीचा नियम आहे तो सर्वकडे लागू होईल.
तर दादा नक्कीच कुठेतरी आपल्या घाटावर पण चांगलं असं नियोजन असतं आणि बिनजोडला पण चांगलं असं नियोजन. या BMC group Umbarwade म्हटलं ना की सट्टेवाल्यांना तर इथं सुट्टी नसतेच कधी पण, आणि चांगलं असं नियोजन असतं, चांगली अशी कमिटी आहे, भरपूर अशी मेहनत चालू आहे. काय बोलू शकता कमिटीबद्दल?
नक्कीच हे जो कार्यक्रम घेतला आहे माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त आणि माझ्या मुलीचा वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतला, पण हे एकट्या दुकट्याची मेहनत इथे फळाला येत नाही, तिथे पूर्ण टीमवर्क पाहिजे. त्याच्यामध्ये आमचा एन्जॉय ग्रुप, ईगल ग्रुप 2277 दाभाड बापसई आणि BMC ग्रुपची खूप मोठी मेहनत आहे आणि तीच मेहनत काहीतरी उद्या फळाला येऊ शकते.
दादा नक्कीच ना कुठेतरी बघा ना आपल्या लक्ष्मीचं पण कुठेतरी आपल्याला हातभार लागतं. आता तुमची दिदी म्हणजे तुमच्या घरातली लक्ष्मीच आहे, तिच्या वाढदिवसानिमित्त असं भव्य आणि दिव्य असं बिनजोडचं मैदान आहे. काय काय असणार दादा तिच्या वाढदिवसानिमित्त बक्षीस?
नक्कीच माझी मुलगी माझ्यासाठी लक्ष्मीच आहे, कारण ती जेव्हापासून जेव्हा जन्माला आली तिथूनच माझी भरभराट झाली आणि तिच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी आम्हाला उपक्रम राबवायचाच होता. नेहमी आम्ही अनाथ आश्रमात जातो आणि तिच्या वाढदिवसानिमित्त तिथे जाऊन त्या मुलांबरोबर जेवण वगैरे करतो, पण यावर्षी काहीतरी वेगळा उपक्रम करायचा होता आम्हाला. मग त्याच्यासाठी आम्ही हे बैलगाडा क्षेत्रातलं आणि आम्ही बैलगाडी क्षेत्रात असल्यामुळे हा वेगळा उपक्रम करून आपण एक 9 सायकली ठेवतो तिच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि प्लस 5 कूलर आहेत, 2 मॅट आहेत, एक खुराकाची गोण आहे.
दादा नक्कीच ना कुठेतरी या मैदान म्हटलं
त्याकडून ह्या मैदानामध्ये सोन्या 50-50 ज्याने दशम हिंद केसरी बकासूर घडवला, त्या बकासूरचे गुरु मानले जातात सोन्या 50-50, मोठा सोन्या. सोन्या इथे आपल्या इथे प्रमुख आकर्षण म्हणून आणि प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे सोन्याचा फेरा बरोबर 2 वाजता इथे प्रेक्षणीय फेरा सुद्धा होणार आहे.
दादा, नक्कीच तुम्ही असं चांगलं असं नियोजन केलंय. सोन्या म्हटलं ना कुठेतरी मुंबई असो किंवा घाट असो भरपूर अशी फॅन फॉलोइंग आहे सोन्याची. आणि मुंबई म्हटलं ना की कुठेतरी सोन्याला पाहण्यासाठी भरपूर अशी गर्दी होणार. चांगले असे नंदी त्यांना पण पाहण्यासाठी भरपूर अशी गर्दी होते. कारण सोन्या एक म्हटलं ना एक व्हाईट गोल्ड आणि मजबूत बांध्याचं बैल होणे शक्य नाही. आता काही कारण असतो तो म्हणजे जरा आपल्या गोट्यातच असतो. मग उद्याच्या मैदानासाठी चांगला असा फेरा मिळणार आहे या फाटीवर मिळण्यासाठी. या फाटीचं पण भाग्य की 50-50 सोन्या या आपल्या फाटीवर धावणार आहे. काय बोलू शकता?
नक्कीच सोन्या म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रातील देव आहे की जो आता दशम हिंद केसरी बकासूर की बैलगाडी क्षेत्रात देव संबोधला जातो, त्या देवाला ज्या देवाने घडवलं तो सर्वात मोठा देव आहे. आणि त्या देवाला बघण्यासाठी सर्वांनी इथे मैदानात यावं, त्याच्यासोबत फोटो काढावं, कारण सोन्याबरोबर फोटो काढणं ही भाग्याची गोष्ट आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये जो पण येतो त्यांनी सोन्याच्या सोबत फोटो काढावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर ती त्यांची इच्छा इथे पूर्ण 100% पूर्ण होईल. कारण हे फाटी जेव्हा चालू झाले त्याच्या अगोदरपासनं, अगोदरच्या वर्षीपासनं सोन्या काही कारणास्तव बंद आहे, पण सोन्या ही फाटी झाल्यानंतर प्रथमच सोन्या इथे येतो. याच्या अगोदर सोन्या आला असेल पण या फाटीवर आलेला नाही, प्रथमच सोन्या इथे येतोय.
दादा, नक्कीच कुठेतरी सोन्यानं उद्या प्रथमच पडणार आहे. आणि आपल्या दादा नक्कीच चांगला असं तुम्ही उपक्रम करता. यापुढे तुमच्या माध्यमातून कोणकोणते चांगले असं नियोजन होणार का या मैदानात?
नक्कीच, जेव्हा जेव्हा BMC group ह्या मैदानामध्ये मैदान घेतील तेव्हा आमचा ईगल ग्रुप 2277 आणि एन्जॉय ग्रुपचं पूर्ण सहकार्य असेल त्यांना.
दादा, नक्कीच ना तुमचे पण असे भरपूर असे दावण आहे घरी. काय बोलू शकता त्या बैलांच्या बद्दल तुमच्या?
आमची धावण आहेच. आत्ताच रिसेंटली आमचा नंदन पेडगावमध्ये ओरिजिनल पेडगाव हिंदकेसरी झाला, 5 नंबरचा मानकरी झाला. त्याच्यानंतर आमच्या दावणीला गोकुळ पळतोय, गरुडा पळतोय आणि प्रधान पळतोय. आणि आत्ताच आम्ही नवीन सिकंदर आमच्या दावणीमध्ये आहे. सिकंदर आणि प्रधानची गाडी खूप चांगल्या प्रकारे पळते.
दादा, नक्कीच असेच तुम्ही चांगले असे उपक्रम राबवा, बिनजोडमध्ये असो किंवा घाटावर. आणि आपले बैल पण कुठेतरी आपल्या मालकाचं कुठेतरी वर म्हणजे एकदम उंचावर असं नाव ठेवून देतं. दाभाड बापसई आणि आपल्या मुरबाड कल्याण तालुक्याची शान नंदन बैलाने कुठेतरी आपल्या पेडगाव हिंदकेसरी तिथे म्हणजे गटपास झाले तरी म्हणजे फायनल सारखं झाल्यासारखं वाटतं. कुठेतरी त्याने पण चांगला असा गुलाल केला आणि तुम्हाला असा विजयाचा गुलाल मिळवून दिला. कुठेतरी आपल्या तालुक्याचं गावाचं नाव कुठेतरी उंचावर नेलं, काय बोलू शकता बैलाबद्दल आपल्या?
नक्कीच नंदन जेव्हा आम्ही खरेदी केला तेव्हाच आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा होती की आम्ही जेव्हा खरेदी केली होती तेव्हा पेडगावमध्ये आम्हाला आदातचं मैदान खेळायचं या उद्देशानेच आम्ही खरेदी केली होती आणि त्यांनी आमचं ते स्वप्न पूर्ण केलं. कारण पेडगाव हिंदकेसरी होणं बैलगाडी क्षेत्रामध्ये जो पण येतो आणि त्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं की पेडगावमध्ये मला हिंदकेसरी व्हायचं आहे आणि कारण त्याला त्या मैदानाला जनतेने हिंदकेसरी किताब दिलेला आहे आणि त्या मैदानामध्ये हिंदकेसरी होणं म्हणजे भाग्याची गोष्ट असते.
कसं काय असणार नियोजन या फाटीचं?
ह्या पाठीचं नियोजन मागेच मी बाईट दिली होती एक, तरी पण तुमच्या माध्यमातून सांगतोय की ह्या याच्यामध्ये उद्या जे सर्वात मोठ्या 9 ज्या सायकली आहेत त्या सायकलींचं डिस्ट्रीब्युशन मी तुम्हाला सांगतोय की पहिले ज्या 3 मोठ्या गाड्या होतील त्यांच्यासाठी जी 1 नंबर सर्वात मोठ्या रकमेची गाडी होईल तिच्यासाठी 2 सायकल आणि 2 मॅट आहेत. त्याच्यानंतर 2 नंबरला जी गाडी उतरेल म्हणजे 2 नंबरची जी गाडी होईल सर्वात मोठी रकमेची तिला एक सायकल आहे. त्याच्यानंतर 3 नंबरची ते सायकल आणि तिला एक खुराकाची गोण आहे 2 नंबरला. त्याच्यानंतर 3 नंबरला एक सायकल आहे. त्याच्यानंतर गावठी गावठीचा दोन्ही साज पाहायला पाहिजेत, म्हणजे चारी बैल गावठी असतील ना त्याच्यासाठी एक सायकल आहे. आदातची गाडी, आदात बैलाची गाडी जी बॅनरवर सर्वात मोठी जमेल तिच्यासाठी एक सायकल आहे. त्याच्यानंतर घरचे साज दोन्ही बाजूबाजूला पाहायला पाहिजेत, ती सर्वात मोठ्या रकमेची जर गाडी असेल तिच्यासाठी एक सायकल आहे. प्लस ड्रायव्हर लोकांचे जे पण आहेत त्यांचे ज्यांचे ID आहेत ड्रायव्हरांचे त्यांचा लकी ड्रॉ काढला जाईल, त्यांच्यासाठी एक सायकल आहे. प्लस ज्या 20 गाड्या पहिल्या पळतील म्हणजे पहिल्या 20 गाड्या विजयी ज्या होतील त्यांचा लकी ड्रॉ टाकला जाईल आणि त्यांच्यासाठी एक सायकल आहे. तसंच पहिल्या 5 गाड्या ज्या विजयी होतील म्हणजे 1 ते 5 नंबरप्रमाणे त्या गाड्यांसाठी प्रत्येक विजयी गाडीसाठी एक कूलर आहे, प्रत्येकी कूलर एक आहे आणि सर्व विजयी गाड्यांसाठी सन्मान चिन्ह आहे.
हे दादा नक्कीच उद्या कुठेतरी ना असे म्हणजे माझ्यासारखे असे गरीब युट्यूबर पण येतील, त्यांच्यासाठी काय असणार का नाही?
यूट्यूबर लोकांसाठी तर अजूनपर्यंत आम्ही काही विचार केला नाही, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच करू. पण तरी पण यूट्यूबर जे असतील त्यांच्यासाठी पण आम्ही सन्मान, त्यांचा सन्मान यथायोग्य सन्मान होईल, याच्यावर स्टेजवर बोलवून त्यांचा सर्वांचा यथायोग्य सन्मान होईल. तसंच आपले कॉमेंट्रेटर असतील त्यांचा सुद्धा सन्मान होईल. तुमच्या माध्यमातून एक सांगू इच्छितोय की ज्या गाड्या आपल्या इथे जमतील त्या टोकनप्रमाणे सुटणार आहेत. 1 नंबरची गाडी ही 1 नंबरला सुटणार, 100 नंबरची गाडी ही 100 नंबरला सुटणार. कारण कसं होतं, पट्टीचा नियम आहे, जर गाड्या समजा लाईननुसार गेला नाही तर पुढून गाड्या सुटण्याचे चान्सेस असतात, म्हणून आपण तो पट्टीचा नियम घेतला आहे. पट्टीच्या पुढे जर गाडी गेली ती बाद दिली जाईल. आणि प्लस जर समजा पट्टीच्या हा नियम पहिल्यांदाच मुंबईमध्ये येतोय, पण ह्या नियमामध्ये बरेचसे लूपहोल आहेत. कारण कसं आहे का बरेचसे गाडा मालक कसं आहे की आल्यानंतर का त्याचा पाय पट्टीच्या पुढे गेलेला, पट्टीच्या पुढे गेलेला, खूप जण ऑब्जेक्शन घ्यायला येणार त्याच्यामध्ये. पण त्या ऑब्जेक्शनसाठी पण आपण 1000 रुपये फीस ठेवतोय. जर ऑब्जेक्शन सक्सेस जर झालं तर त्यांची 1000 रुपये फीस रिटर्न दिली जाईल. जर समजा ऑब्जेक्शन सक्सेस झालं नाही तर ती 1000 रुपये जी फीस भरतील ती डिपॉझिट म्हणून कमिटीकडे राहील.
दादा नक्कीच कुठेतरी चांगलं असं तुम्ही हे असं नियोजन केलंय, कारण कला बघा ना, म्हणजे आता गाडी हारजीत तर होणारच, काही असतातच असे की आमची गाडी जिंकली तुमची गाडी हरली, त्याच्यामुळे ते पण चेक करायला जाणार आणि परत लाईव्ह वाल्याला पण प्रॉब्लेम होणार. हे तुम्ही चांगलं एकदम काम केलंय. 1000 रुपये म्हणजे डिपॉझिट केली का म्हणजे कमिटीला पण प्रॉफिट, एवढे कमिटी पहिल्यापासून मेहनत घेते या मैदानासाठी, एक नंबर असं काम केलंय. नक्कीच दादा भेटूया आपण उद्याच्या मैदानामध्ये. धन्यवाद.
आणि तुमच्या माध्यमातून एक सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची राहिली माझी.
पावसाने उद्या कुठेतरी साथ द्यावी आणि चांगलं असं नियोजन व्हावं. काय बोलू शकता ते?
नक्कीच वरुण राजाने फक्त तेवढीच मेहरबानी करावी. आतापर्यंत पडलं ठीक आहे, पण आता उद्याचा दिवस तरी आता म्हणजे याच्या पुढे त्याने जावंच, कारण अक्षरशः शेतकरी पण बेहाल झालेले आहेत त्याच्यामुळे. कारण मागच्या 6 मे पासून जो पाऊस पडायला सुरुवात झाली आहे तो आतापर्यंत म्हणजे सलग 6 महिने पाऊस पडतोय. आता जे वयस्कर लोक आहेत म्हणजे म्हातारी लोक आहेत ते सुद्धा सांगतात की 6 महिने आमच्या आयुष्यात पहिल्यांदाच पाऊस पडलाय. पण वरुण राजाने आता कृपा करावी, शेतकऱ्यांवर पण कृपा करावी आणि सर्वांवरच कृपा करावी की आता तरी त्यांनी सुट्टी घ्यावी.
दादा नक्कीच ना, कुठेतरी आपला शेतकरी इकडे एवढे कष्ट वगैरे करतो आणि ते म्हणजे जे हातामध्ये मिळतं ते डायरेक्ट आता पाण्यामध्ये गेलंय. सरकारला पण माझी एक मागणी आहे, कुठेतरी आपल्या शेतकऱ्यांच्यावर जे काही कर्ज वगैरे असेल, नुकसान भरपाई ते त्यांना देण्यात यावी. काय बोलू शकता?
नक्कीच शेतकरी राजाच्या तोंडात आलेला घास त्याने वाया घालवायला लावलाय, कारण अक्षरशः जी आपली पिकं आहेत ती खाली पडलेत आणि खालून पुन्हा मोड व्हायला सुरुवात झाली आहे. तरी सरकारने लवकरात लवकर सर्वांचे सर्वे करावेत आणि जी पण काही त्यांना यथायोग्य मदत आहे ती करावी.
दादा नक्की दादा काय पुढे बोलू शकता का?
नाही ना, बस.
धन्यवाद दादा.
Okay, thank you.
दादा कुठेतरी ना चांगलं असं मैदान पण लागतं पळण्यासाठी आणि जागा पण उपलब्ध झाली पाहिजे. काय बोलू शकता या जागेसाठी आणि जे मालक आहेत त्यांच्यासाठी?
नक्कीच जर जागा नसेल तर आपण मैदान करणं शक्यच नाही. आणि ही जागा आपल्याला तुकाराम विठ्ठल हरड, स्वर्गीय जिजाबाई तुकाराम हरड, जागा मालक अशोक रघुनाथ हरड आणि यशवंत तुकाराम हरड.
दादा नक्कीच कुठेतरी जागा पण अशी चांगली आहे आणि रोड टच, काय बोलू शकता?
हो, नक्कीच अशी जागा उपलब्ध होत नाही आणि ह्या जागेमध्ये म्हणजे हा मैदान म्हटलं तर पूर्ण सर्व गुण संपन्न आहे. बैलांना बांधण्यासाठी सावली आहे, बैलांना पळण्यासाठी पाहिजे अशी योग्य ती फाटी आहे, बैल आवरण्यासाठी पाहिजे तेवढी जागा आहे.
दादा कुठेतरी ना कुठेतरी बघा ना, कुठल्या तरी अड्ड्यामध्ये गेलो ना का असे भरपूर असे ट्रॉफिक वगैरे होते आणि इथे पण ट्रॉफिकचं टेन्शन नाही, चारही साईडून मस्त चांगले असे रोड आहेत ना, कुठून पण जाऊ शकता, कुठून पण येऊ शकता.
नक्कीच इथे ट्रॅफिकचा विषयच येत नाही, कारण याला चारही साईडनं रस्ते आहेत. इकडनं जर मैदानाच्या राईट साईडला गेलं तर मुरबाड रोड लागतो, लेफ्ट साईडला गेलं तर बदलापूरला निघतो.
त्याच्यानंतर तिथनं सुद्धा बारावी डॅमला सुद्धा जाऊ शकतो तिकडनं.
दादा, नक्कीच तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या ईगल ग्रुप 2277, दाभाड बापसाई, एन्जॉय ग्रुप तसंच BMC ग्रुपकडून तुम्ही इथे आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचे आभार.
चला.